गाईज, तुमच्यासाठी एक भन्नाट आणि मस्त रेसिपी आणली, तर नक्की ट्राय करा.
पाहता तुला मी वरले प्रिया रे, जन्म वाहिल्याने घडले प्रिया रे, राजस रूप हे गळ्यात माळले, कुंकू कोवळे भाळी लावले, झेलते मीच सुवासिनी, स्वामी लाभतो असा युगातुनी,
या रेसिपीसाठी साहित्य लागणार आहे किसलेला बटाटा, शिमला मिरची, टोमॅटो, कांदा, कोथिंबीर आणि गार्निशिंगसाठी शेव आणि स्पायसेसमध्ये मॅगी मसाला, चटणी, धना पावडर आणि चाट मसाला. तर आपण सारण बनवून घेऊ. त्यासाठी सर्व गोष्टी एकजीव करायच्या.
नभातुनी. मी साजते तुझ्याच लोचनात रे, पण जन्मले आधी तुझ्या मनात रे, मग भेटले पुन्हा नवी मलाच रे. मी तर स्वामिनी तुझी प्रिया रे, मी तर स्वामिनी तुझी प्रिया रे, ओ स्वामिनी तुझी प्रिया रे, मी तर स्वामिनी तुझी प्रिया रे.
सगळे स्पायसेस पण ॲड करून घेऊ. सगळं मिक्स करून झालं आहे आपलं, तर त्यात ॲड करू रेड चिली सॉस.
शंखनाद हा जीवनी, पाखडले प्रेम अंगणी, सूर्य पूजते मी सखा, जीव ठेवू मी आचमनी, झाले वैराग्य सौभाग्य यामनी, वेगळी मी जगाहून स्वामिनी, बुजरी चांदणी सजली आतुनी, चढले उंबरा वय ओलांडुनी, चंद्रच बांधले या सहजीवनी, स्वामी लाभतो असा युगातुनी, सप्तपदी चालते नभातुनी.
त्यानंतर एक चपाती घ्यायची, तिला हाफ कट करून घ्यायची, म्हणजे त्यामध्ये 2 सँडविच होतात. आता चपातीला थोडं बटर लावून घेऊ. गाईज, हे आहे सँडविच मेकर. त्याला आपण गॅसवर चढवून घेऊ, म्हणजे ते गरम होऊन जाईल.
घर हासते मनातल्या मनात रे, नाते रुजे इथे कणा कणात रे, सात जन्म राहू दे हा सहवास रे, मी तर स्वामिनी तुझी प्रिया रे, मी तर स्वामिनी तुझी
त्याला थोडं बटरने ग्रिल करून घेऊ. आता आपण जी हाफ केलेली चपाती होती तिच्यावर ते सगळं मिश्रण लावून घेऊ.
प्रिया रे, मी तर स्वामिनी तुझी प्रिया रे.
सर्व मिश्रण लावल्या गेल्यावर त्याला सँडविचचा आकार देऊन देऊ, म्हणजे फोल्ड करून घ्यायचा. दिसायलाही छान दिसतं. आणि तसंच आपण सँडविच मेकरमध्ये सेट करून घेऊ.
मी साजते तुझ्याच लोचनात रे, पण जन्मले आधी तुझ्या मनात रे.
गाईज, सँडविच मेकर गरम झालेलं असतं, त्यामुळे गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची, नाहीतर सँडविच जळतं.
मग भेटले पुन्हा नवी मलाच रे. मी तर स्वामिनी तुझी प्रिया रे, मी तर स्वामिनी तुझी प्रिया रे. ओ स्वामिनी तुझी प्रिया रे, मी तर स्वामिनी तुझी
ही रेसिपी हेल्दी पण आहे आणि टेस्टी पण आहे, कारण जे आपण नॉर्मल सँडविच खातो ब्रेडचा, त्यामध्ये मैदा असतो आणि मैदा आपल्या शरीराला हानिकारक आहे.
शंखनाद हो जीवनी,
आणि तुम्हाला जे Ingredients ॲड करायचे असते, just like green chilli, paneer, cheese, तेही तुम्ही ॲड तुमच्या पद्धतीने करू शकता.
आखडले Prem सूर्य पूजते मी सखा, जीव ठेवून या चमनी,
तर तुम्हाला नॉर्मल जरी ठेवायचं आहे तरी चालेल. एका सँडविचला व्हायला 1 ते 2 मिनिट लागतात, जास्त होऊ देण्याची गरज नाही आहे, कारण मस्त क्रिस्पी पण होऊन जातं.
झाले वैराग्य सौभाग्य यामनी, वेगळी मी जगाहून स्वामिनी, उजरी चांदणी सजली आतुनी, चढले उंबरा वय ओलांडुनी, चंद्रच बांधले या सहजीवनी, स्वामी लाभतो असा युगातुनी, सप्तपदी चालते नभातुनी.
जास्त वेळ ठेवल्यावर ते जडूही शकतं. आपलं सँडविच रेडी आहे, तुम्ही बघू शकता. सँडविच असं मस्त क्रिस्पी झालं आहे आणि दिसायलाही छान दिसतंय.
धरहासते मनातल्या मनात रे, नाते रुजे इथे कणा कणात रे, सात जन्म राहू दे हा सहवास रे.
मस्त असं गार्निश करून घ्यायचं, त्याच्यावर शेव वगैरे टाकून छान दिसतंय आणि टेस्टलाही छान लागतं.
मी तर स्वामिनी तुझी प्रिया रे, मी तर स्वामिनी तुझी
रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि ही रेसिपी नक्की घरी ट्राय करा.
प्रिया रे, मी तर स्वामिनी तुझी प्रिया रे.